राजा आणि ज जनताचा जाणता राजा असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. 36 कोटी देवांमध्ये सर्वात श्रेष्ठ हा देव. जगातील 196 प्रकाराच्या ध्वजांमध्ये सर्वात अमूल्य असणारा भगवा. ज्यांचं बलिदान जरी आठवलं ना तरी डोळ्यातून पाणी आपोआपच गळते, असे ते छत्रपती शंभूराजे. आपल्या कुशीतून वाघाला जन्म देणारी वाघीण आणि या स्वराज्याचं स्वप्न पाहणारे आबासाहेब. आणि अशीच मी या मराठ्यांची लेक जानवी विनायक पवार, राहणार शिंदखेडा, जिल्हा धुळे, आपल्या सर्वांना मानाचा मुजरा करते. अस्तित्व काय असतं हे छत्रपती शिवरायांकडनं शिकावे. शौर्य काय असतं हे छत्रपती शंभूराजेंकडनं शिकावे आणि काळीज काय असतं हे आऊसाहेबांकडनं शिकावे. आणि हेच महाराष्ट्र, आणि हेच महाराष्ट्र हिंदवी स्वराज्य व्हावे, हिंदवी स्वराज्य व्हावे. 18 पगड जातींना एकत्र करून, 18 पगड जातींना एकत्र करून राज तुम्ही हे स्वराज्य बांधलं, ही गड किल्ले बांधली. आम्हा तुमचं शौर्य आठवतंय राजा, आम्हा तुमचं अस्तित्व आठवतंय. आणि म्हणूनच म्हणतीये राज, आणि म्हणूनच म्हणतीये, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. आणि हीच आमच्या छत्रपती शिवरायांची शिकवण, छत्रपती शिवरायांची शिकवण. ताजमहाल प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. मात्र मात्र आमच्या राजांना अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीतच जे किल्ले बांधली त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगाचं आश्चर्य असे मानतो, तर मग हे काय? अरे नुसतं अभिमानच नाही तर गर्व आहे मला माझ्या मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करीत आहे की ओम हा शब्द बोलल्याने किंवा ऐकल्याने शरीरात वेगळीच नवीन काहीतरी ऊर्जा निर्माण होती. पण मला असं वाटतं की खरा संशोधन तर छत्रपती शिवराय ह्या नावावरती झाला पाहिजे, कारण हे नाव ऐकताच हृदयाचे ठोके वाजू लागतात, अंगावरचे शहारे उभे राहून उठतात आणि शरीरात वेगळीच नवीन काहीतरी ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं, कुणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठ्यांनो. कुणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठ्यांनो. नेमकं मराठी या शब्दाचा अर्थ तरी काय? मराठे म्हणजे मरेपर्यंत राजांच्या व राजांच्या भूमीसाठी ठेवलेला जगदंब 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 म्हणजेच मराठे होय. 12 महिने, 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि या सर्वांना घडविणारे फक्त मात्र एक छत्रपती शिवराय. सूर्यनारायणच उगवले नसते तर आज आकाशाचा रंगच चमकला नसता, पण जर शिवराय जन्मले नसते ना, तर आज आपल्या सर्वांना खरा हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे प्रभू छत्रपती शिवाजी राजा, हे प्रभू छत्रपती शिवाजी राजा, बांध कर पगड़ी जब राजे तैयार होते, बांध कर पगड़ी जब राजे तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. उन्होंने नस देखी हमारी, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया. हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे, कर्जदार रहेंगे उस वैद्य के हम, जिसने हमारी दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. 400 वर्षांपूर्वी, 400 वर्षांपूर्वी या महाराष्ट्राच्या भूमीवरती मुघलांचा तांडव माजला होता. स्त्रियांची आबरूची आबरू लुटली जात होती. या शेतकऱ्यांना कोणा कैवारी राहिला नव्हता. माझ्या महाराष्ट्रातील भूमीतील माणसं हाडाचं काडं आणि रक्ताचं पाणी करून जगत होती. अशातच अशातच सर्वांना लागणार होता एक झणकार, झगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. मराठ्यांची कैवारी श्री शिवनेरी किल्ला यावरती रोजी 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या भूमीवरती रयतेचे कैवारी श्री श्री छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले यांचा जन्म झाला. आऊसाहेब जिजाऊंच्या सुसंस्काराने शिवराय घडले खरे. 18 पगड जातीमधील मराठ्यांच्या दाराखोऱ्यातील मावळ्यांना एकत्र करून शिवबांना हे हिंदवी स्वराज्य स्थापित केलं. आज आपल्या राज्याला जाऊन 400 वर्ष झाली आहे मित्रांनो, आणि तरीही या महाराष्ट्राच्या भूमीला आपल्या राजाची गरज पडतीये, ही खूप शोकांतिकाची गोष्ट आहे. आज वाटतं भल्या पहाटे उठावं, रायगडावरती जाऊन माझ्या राजाला अंतक्रमण हाक मारावी, अंतक्रमण हाक मारावी आणि विचारावं, राज राज, कशी पकडली हो हातामध्ये ढाल आणि तलवार? कारण आज आमच्या तरुण पिढीच्या हातामध्ये फक्त 5Gचा मोबाईल असला का लका हलतोय. राजा, तुम्ही राज्यावेळेस स्वराज्यावेळेस भारवलेले होतात, पण तुमचाच हा मावळा, पण तुमचाच हा मावळा बघा कसा दोन दोन गर्लफ्रेंड घेऊन निघतोय. आणि पाण्याची तहान बघा राज, आणि पाण्याची तहान बघा कशी बियरवर भागतोय, कशी बियरवर भागतोय.
राज, राज, कशी सांभाळली हो तुम्ही ही प्रजा आणि आऊसाहेब जिजाऊंची आण? राज, राज, कशी सांभाळली हो तुम्ही ही प्रजा आणि आऊसाहेब जिजाऊंची आण? आम्ही म्हणतोय, आम्ही म्हणतोय राज, आम्ही दोन आमचे दोन, आमचा बनतोय चौकोन, चौकोनातनं जाताय दोन, उरलेल्यांना आधार कोण? आणि हीच परिस्थिती आहे राज आमच्या महाराष्ट्राच्या भूमीची. जगातला असा एकमेव राजा ज्याच्या दरबारात आजपर्यंत एकही नृत्यांगना नाचलेली नाही. आमच्या छत्रपती शिवरायांनी आम्हाला शिकवलं, छत्रपती शिवरायांनी आम्हाला शिकवलं की प्रत्येक स्त्री ही प्रत्येक मराठ्याच्या घरामधील देवता समान आहे. आणि छत्रपती शिवरायांच्या आऊसाहेबांनी म्हणजेच आमच्या मासाहेबांनी आम्हाला शिकवलं की प्रत्येक स्त्री ही स्वराज्याच्या माय माऊलीसारखी आहे. पण एके ठिकाणी एक कवी फार काय सुंदर म्हणतात हो की वाईट वाटतं राज, की वाईट वाटतं राज, या जगात जगावं लागतं, आपल्याच आबरूची लक्तर आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं. की वाईट वाटतं राज, या जगात जगावं लागतं, आपल्याच आबरूची लक्तर आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं. आया बहीण कोण राहिल्या नाही तिथं नाती, शासन करणाऱ्या तलवारीची गंजून गेल्यात पाती, शासन करणाऱ्या तलवारीची गंजून गेल्यात पाती. आपलं ते पोरग दुसऱ्याचं कार्ट म्हणावं लागतं. की वाईट वाटतं राज, या जगात जगावं लागतं, की वाईट वाटतं राज, या जगात जगावं लागतं. त्यानंतरच तुमच्यातलं कोणतरी इकडे पुरुष मंडळी म्हणताय की स्त्रियांनी नेमकं आमच्यासाठी केलं तरी काय बरं, तर त्यांच्यासाठी सांगते की हात तिचा असतो मात्र बांगड्या तुमच्या नावाच्या असतात, गळा तिचा असतो मात्र मंगळसूत्र नेमकं तुमच्या नावाचं असतं, शरीर तिचं, उधीर तिचं, रक्त तिचं, मात्र ते पोरग तुमच्या नावाचं असतं. आणखी स्त्रियांनी काय करावं बरं तुमच्यासाठी? आज आपल्या महाराष्ट्रातील भूमीतील मुलं म्हणतात मला शंभूराज व्हायचंय, मला शिवबाराज व्हायचंय, तर त्यांच्यासाठी सांगते, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला बाईतली आई, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला, जिजाऊंचा शिवबा झाला. त्या काळात जेव्हा माझ्या आया बहिणींची आबरू लुटली जात होती तर अशा निर्धमानं चार चौघामध्ये यांचे हात पाय तोडून कलम केले जात होते. पण आज या महाराष्ट्राच्या भूमीवरती जेव्हाही माझ्या आया बहिणींची आबरू लुटली गेली आहे तर हेच निर्धम याच चार चौकात मोकाट फिरू राहिली. आता मला हेच कळत नाही की हा महाराष्ट्र बदललाय की महाराष्ट्रातील माणसं. कसा होता हो हा महाराष्ट्र? वासुदेवाच्या भूपाडीने, संतांच्या अभंगाने भरून गेलेला महाराष्ट्र, जिथं मला अभंग ऐकायला मिळायची, आज इथं मला गाणे ऐकायला मिळू राहिली. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतं. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतं. आणि हीच परिस्थिती आहे आज आमच्या महाराष्ट्राच्या भूमीची. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे ज्ञानोबाराय आज आम्हा दिसू नाही राहिले. पण तू मेरी ना हो सकती तो किसी की नहीं हो सकती असे म्हणणारे युग आम्ही नक्कीच रोज पाहू राहिलो राजू. शेवटी जाता जाता हेच सांगते की फक्त कपाळावर चंद्रकोर कोरण्यापेक्षा आणि फक्त शिवजयंतीलाच गाडीवरती मोठमोठे झेंडे लावण्यापेक्षा, गाडीवरती बघतोस काय मुजरा करण्यापेक्षा तुम्ही रोजच रोजच शिवरायांच्या विचारधारांवर अवलंबून राहा, तरच आपली पुढची पिढी ही छत्रपती शिवरायांच्या विचारधारांची पिढी घडेल. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही. आणि आम्ही छत्रपती शिवरायांना सोडून दुसऱ्या कोणाही पुढे झुकत नाही, दुसऱ्या कोणाही पुढे झुकत नाही. जय भवानी, जय शिव.